नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी आलो भिवपुरीला आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो ना त्यावेळेस मी ती पाठीमागं टेकडी आहे ना तिकडे बघा, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसते, तिकडे चढू शकलो नव्हतं कारण की त्यावेळेस माझं वजन 130 किलो होतं. तुम्हाला वाटलंच तर स्क्रीनवर मी व्हिडिओ लिंक करतो, तुम्ही बघा त्यावेळेस किती जाडा होता, तुम्ही विश्वास नाही ठेवणार, तो मीच आहे. पण <laughs> तसं होतं त्या. आता म्हटलं आता वजन कमी झालं आहे ना, तर म्हटलं आता आज ह्यावेळेस नक्की भिवपुरीला त्या टेकडीवर जाऊया. थोडंसं पुढं पण जातो कारण तिथून मस्त नजारा दिसतो, मी तुम्हाला गॅरंटी देतो. खालून जाल ना तुम्हाला फक्त धबधबा दिसेल, पण वरती जाल ना तर तुम्हाला मस्त नजारा दिसेल. आणि माझ्याकडे ड्रोन पण नाही, तेवढे पैसे पण नाही ड्रोन घेण्यासाठी. पण खूप लोक बोला अरे ड्रोन घेणं ड्रोन घेणं एवढं सोपं आहे का? तर प्लीज तुम्हाला तिथून नजारा दाखवतो, प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. धबधब्याच्या जवळ पोचलेलो आहोत आणि इथं पुढे लोकं आलेली आहेत भरपूर फिरायला. त्यासमोर धबधबा दिसतो इथून लांब, आणि गाव आहे उमरोली गाव आहे. इथल्या गावातल्या लोकांनी जेवणाची पण व्यवस्था केली आहे, पण तुम्हाला आधी ऑर्डर द्यावं लागते त्यासाठी, नाही तर मग शक्य नाही. तिथे समोर घरावर लिहिलेले आहे, सर्व प्रकारच्या जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. हा इकडं पण आहे, इकडं पण अंडं वगैरे भुर्जी पाव सगळं मिळतं. इथूनच पुढे जायचं आहे. इथं स्टॉल वगैरे बनवलेले आहेत त्यांनी. इथे बॅग पण ठेवू शकतो का, बॅग किपिंग सगळीकडे आहे आणि चेंजिंगसाठी रूमसुद्धा आहे. हे बघा ओढा लागला, इथून थोडं पाण्यातून जावं लागेल. एकदा इथून उडी मारून आलो होतो मी. काचेवर थोडं पाणी असेल तर सॉरी आहे का. आता इथून पुढं जायचं, त्यासमोर एकदम धबधबा दिसतो का. इथं शेती पण करतात. मागच्या वेळेस इथं काय पूल वगैरे नव्हता. हे इकडं खाण्याची व्यवस्था, बॅग ठेवण्याची व्यवस्था इथल्या गाववाल्यांनी केलेली आहे. किती सुंदर नजारा आहे बघा. इकडे पण लोक आहेत. आता इथून आरामशीर जाऊ शकतो आपण. पूल बनवला आता इथे.
हे बघा उघडा किती मस्त. इथं भाताची शेती पण केली जाते समोर, बघा भाताची शेती आहे. आणि बघा तिकडे नाही का छोटा धबधबा आहे, तिकडं पण लोकं जातात, इथं पण आहे आणि तिथं सगळ्यात मोठा. आणि आज मी त्या डोंगरावर जाणार आहे, कारण की तिथं मी कधीच गेलेलो नाही आहे. पिंक कलरचे क्रॉक्स घातलेत खास इथे येण्यासाठी. किती लोक आहे बघा तिथं, वरती पण किती लोक आहेत. आणि तिथं त्या समोरच्या घरामध्ये पण जेवणाची सोय केली आहे. हाय
Hi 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 bro. Hi hi.
हा, केवढी गर्दी, केवढी गर्दी. हे इथं काही फार्म हाऊसेस आहेत जिथं तुम्हाला राहायची सोय आहे, चांगले आहेत, भरपूर लोकं राहतात इथे. आणि आता आपल्याला त्या टेकडीवर जायचं आहे वरती. मी पहिले कधीच गेलो नाही, आज पहिल्यांदा चाललो आहे. हे इथं पायथ्याशी रिक्षा येतात, पण इथं जरा जास्त पैसे घेत असतील, माझ्या मते 50 रुपये सीट घेत असतील. पण तिथं तुम्ही जिथून मी आलो ना उमरोली गाव आहे, तिथपर्यंत रिक्षा सोडते आणि तिथं फक्त 20 रुपये सीट घेते. आणि तिथून आरामशीर तुम्ही इथपर्यंत चालत येऊ शकता, एवढी रिक्षा घेण्याची गरज नाही. बघा सगळी लोकं तिकडूनच येतात आहे. आणि खूप ॲडव्हेंचर वाटतं ना ते शेतातून वगैरे जाणं, मस्त दृश्य दिसतं तिथून, म्हणून भरपूर लोकं तिथून जातात. तिकडून आला तर एवढी मजा नाही, इकडूनच या. फक्त पहिले त्रास होत होता, तिथं पूल नव्हता, त्यामुळे ओढा पार करणं शक्य नव्हतं. पण आता ठीक आहे, सुरक्षित आहे, तुम्ही येऊ शकता. बघा लांबूनच किती सुंदर दिसतंय. लोकं तिथपर्यंत जातात त्या धबधब्याच्या खाली, पण ते सुरक्षित नाही, तसं करायला नाही पाहिजे, कारण पाणी कधी वाढेल सांगता नाहीत, तिकडे जाण्यात अर्थ नाही. वरतून जे दिसतं ना दृश्य, तिथून खालून नाही दिसतं, म्हणून आपण वरती चाललो आहे. तर लोकं तिथपर्यंत तिथपर्यंत पुढपर्यंत जातात, तिथंच जायचं आहे आपल्याला. हे फार्म हाऊस आहे ना, धबधब्याच्या जवळचं फार्म हाऊस आहे, ह्या पुढं फार्म हाऊस नाही, पण आतमध्ये व्यवस्था वगैरे चांगली केली त्यांनी. बघा तिकडे त्या साईडला पण लोक आहेत, तिकडे थोडं मैदानासारखं आहे. इथंसुद्धा बॅग वगैरे ठेवण्यासाठी वगैरे सगळं, वडापावची दुकानं पण आहेत खाली. हा दगड दिसतो का केवढा, पाषाण आहे पाषाण. हा जर सरकला ना खतम. त्यामुळं अशा ठिकाणी ना खूप खतरनाक असतं. लोक इथून येतात ते वरतून.
हे समोर किती मस्त नजारा, समोर मुंबई लोकल जाताना दिसतंय. हे बघा पूर्ण कर्जतपर्यंत, आणि तिकडून खंडाळ्याचा घाट चालू होतो आणि लोक वरती येतात अजूनसुद्धा. इथून भाताची शेतं किती सुंदर दिसतात. तिथूनच आलो होतो मी, हा इथून इकडून वरती अजून थोडंसं बाकी चढायचं, पण इथून दृश्य इतकं सुंदर दिसतंय ना. तिकडं पण फार्म हाऊसच वाटतं त्या साईडला, कोण राहत नाही तिथं. तो बघा पाठीमागे धबधबा दिसतोय, आता दिसत असेल. आता खूप उंचावर पोचलेलो आपण. पाठीमागे बघा, हे बघा सगळ्यात टॉपला, हे बघा किती वरती आलेलो आपण. आणि हा रस्ता कठीण आहे का वरती येण्याचा, खूप कठीण आहे, माणूस पडू शकतो. आणि तिथं दरडी आहेत खूप मोठ्या मोठ्या, त्यामुळं सांभाळून. हां, इकडेच जास्त लोकं जातात ह्या साईडला. ह्या किती गर्दी खाली, आणि खाली पण तिथं कणीस वगैरे त्या स्टॉलमध्ये मिळतात. आपलं तिथपर्यंत जायचं आहे, मी तिथपर्यंत जाणार. बघितलं तिथं त्या धबधब्याच्या पुढं तिथं लोकं पोचले नाही, तिथपर्यंत जाणार आहे. आणि ह्या साईडला पण खालून दाखवला तर धबधबा आहे. तेव्हा इकडे लांब दिसतो का, तिकडे कमी लोकं जातात, पण हा इकडे पण धबधबे, छोटे धबधबे आहेत ते. इकडे यायला काय नाही, पण इकडं थोडंसं खतरनाक आहे चढताना फक्त. पण इथून जो नजारा दिसतो ना, तिथून खालून मजा नाहीत, खालून फक्त धबधबा दिसेल. इथून त्याला लांबूनच बघणं सुरक्षित आहे, पण चढताना जरा कठीण आहे. त्यामुळं एकदम ग्रुपमध्ये आलात तरच करा, नाही तर उगाचच काहीतरी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. मी नेहमी आपल्या चॅनलवर सांगत असतो, नेहमी व्हिडिओमध्ये लोकांना वॉर्न करत असतो, तर ऐकलं तर खूप चांगलं होतं. कारण मी कोकणामध्ये राहणार आहे आणि मला अनुभव जास्त आहे अशा ठिकाणांचा, त्यामुळं माझं ऐकायला तर चांगलं होईल. केव्हा पण अनुभवी व्यक्तीचं ऐकायचं असतं. हे वरती आल्यावर इथे माचीवरती कातळ आहे बघा, ह्याला बोलतात कातळ. कातळेवरती आमची पण जमीन आहे ना, तिथं पण भरपूर कातळ आहे.
कातळामुळं प्रॉब्लेम होतो की तिथं पिकं तुम्ही घेऊ शकत नाही आणि झाडं पण उगवत नाही, हे प्रॉब्लेम आहे कातळाचा. आणि कोकणामध्ये भरपूर ठिकाणी अशी कातळ आहेत. हाच खडक आहे तिथं पण. ह्या खडकाला काय म्हणतात माहीत नाही, पण हाच खडक आहे. इथून पण मस्त दर्शन होतं. आणि तिथं बघा ढगांनी पूर्ण डोंगराला हे केलेलं आहे, आच्छादलेलं आहे. आणि पुढं पण काही गाव वगैरे आहे असं मी ऐकलं होतं, नक्की माहीत नाही, पुढं जाऊनच कळेल. मागच्या वेळेस जेव्हा माझं वजन जास्त होतं त्यावेळेस शक्य नसतं झालं इथपर्यंत येणं, कारण की त्यावेळेस मला खूप दम लागत होता. आता दम नाही लागत बिलकुल, काही त्रास नाही होत मला आता. म्हणून वजन जास्त असेल तर कमी करा, त्याने खूप फायदा होतो, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. हेल्थी खा, भाज्या बिज्या जास्त खा, बस वजन कमी होणारच. हेल्थी खायचं, नेहमी हेल्थी खायचं, बाहेरच्या गोष्टी खायच्या नाही बिलकुल. चायनीज वगैरे, समोसे, वडापाव बिलकुल नाही. आणि मग वजन नक्की कमी होणार तुमचं. चहा पण नाही जास्त प्यायचा, कळलं काय? म्हणजे एवढं मोठं रहस्य नाही त्यामध्ये. मला खूप लोकं विचारतात, मी त्यांना खरं सांगतो, पण त्यांना विश्वासच होत नाही की 130 जसं वजन असतं तो 72 किलो काही महिन्यात कसं काय होतं, त्यांना अशक्य वाटतं. पण मी करून दाखवलेलं आहे आणि जो करून दाखवतो त्यावर विश्वास ठेवा. इथं वरती आल्यावर अजून काही धबधबे दिसले बघा दोन, हेच ते खाली जातात ॲक्च्युली. तिथला वेगळा होता, तिकडचा वेगळा होता, हा वेगळा आहे, हा जरा मोठा आहे. आणि ते दोन धबधबे दिसले. आता आपल्याला तिकडे जायचं नाही, आपल्याला इकडे जायचं आहे. आणि वरती एक घर दिसतंय, म्हणजे वरतीसुद्धा गाव आहे, वरची वाडी इथं आहे आणि इथं माची आहे, त्यामुळं काय टेन्शनच नाही. किती मस्त रस्ता आहे बघा ना, एकीकडे ढग डोंगर, इकडे बघा नजारा, शेती, गावं, मंदिरं, आणि तिकडे बघा ते तिकडे मुरबाड आहे, इकडं इथं कर्जत आहे. तिकडं त्या साईडला माथेरान आहे का, माथेरान त्या साईडला राहिलं आणि माथेरानचा डोंगर इकडे येतो भिवपुरीला. काही काही लोकं भिवपुरीहून जातात, तर गार्बेज प्लॅटो आहे ना तिकडे जातात. इथून रस्ता आहे कुठून तरी, मी कधी गेलो नाही तिकडून, पण रस्ता आहे. तिकडून वाटतं एकदम सपाट आहे, पण ॲक्च्युली चढ उतार भरपूर आहे इकडे आल्यावर, आपल्याला वाटतं ते सपाट आहे, पण बघा आता इथून उतरायला लागेल. अशा ठिकाणी उतरणं जरा कठीण असतं, तर सांभाळून उतरत जा आणि तिथून वरती परत चढावं लागेल. किती लोकं जमा झालेली आहेत तिथं.
तिथून सुरुवात केली होती, एवढं चढून आलो. तेव्हा इथून पूर्ण एवढं चढून आलो आणि इथपर्यंत आलो. आणि इथला नजारा बघा, पूर्ण आता माची आलेली आहे. आणि इकडं पूर्ण इथं पुढं जाऊ शकत नाही, एवढं पुढं जाण्याची गरज नाही, पण इथंच खाली धबधबा आहे. लोकं बघतात, ते धबधब्याचं दर्शन घेतात आहेत. आणि अजून एक गोष्ट खूप दुःख होतं, लोकं येतात जेवतात आणि कचरा इथंच टाकून जातात. बघितलं, हा प्रॉब्लेम आहे आपल्या इथं. आता इथं कचरा टाकून जाण्याची गरज आहे का? सगळ्या बाटल्या बिटल्या खाण्याच्या वस्तू इथंच टाकून जातात. लोकांना कसं कळत नाही यार. आणि इथंच तो खाली धबधबा आहे, तिकडून दिसेल, इकडून रस्ता आहे, तिकडून दिसेल, पण तिथं उतरू नका खाली त्या पाण्यामध्ये, नाही तर खाली जाल सरळ. इथं वरती पण छोटीशी झोपडी बनवून ठेवलेली आहे. आणि लोकं बघा इथपर्यंत आले, पुढपर्यंत गेले, तिथं तिथपर्यंत गेले जिथून तो धबधबा चालू होतो त्या साईडला. आतमध्ये जास्त जाणं चुकीचं आहे, तिकडे जाऊ नका कधी. हा इथून तो धबधबा चालू होतो, हे बघा खाली इथे काही लोकं इथं बसली आहेत. आणि तिकडे जरा मोठा आहे, तिकडून जो प्रवाह येतो ना तो थोडा मोठा आहे, त्या साईडला मोठा आहे, त्या साईडला जास्त आवाज येतो. आणि ते अशेना गाव आहे, वरची वाडी ना, ते अशेना गाव आहे. आता इथं थोडं पुढं जातो, दाखवतो तुम्हाला, जास्त पुढं जाण्याची गरज नाही. काय माहिती का, एवढ्या लांब जर कुठे ॲक्सिडेंट वगैरे झालं ना, मग रेस्क्यू करायला पण तेवढंच कठीण जातं. ती मुलगी माहिती आहे ना, Raigad मध्येच ती पडली, ती पण अशाच ठिकाणी गेली होती. तर तसं करू नका. तुम्ही बोर झाले तरी चालेल, सारखा सारखं काय बोलत असतो हा, पण बोलणं सांगणं हे माझं काम आहे. छोटासा पूल मस्त की बनवला आहे, तिकडे पण जाऊ शकतो आपण. हा इथून इथं पण लोकं येऊन बसलेले आहेत तिथं बघा. मला एका मुलाने रस्त्यामध्ये प्लॅस्टिकची पिशवी दिली कॅमेरा लपवायला. काही फरक नाही पडत, गोप्रो आहे, पण थोडा तरी त्याला पाण्यापासून दूर ठेवायचा. असं नाही की वॉटर रेझिस्टंट आहे म्हणून हे करायचं, म्हणजे पाण्यात भिजवायचा. तो वॉटर रेझिस्टंट आहे, वॉटरप्रूफ नाही, एवढं लक्षात ठेव. आणि माझ्या मते माईकला थोडाफार प्रॉब्लेम येतो, आला तर सॉरी अगा. तर किती मस्त वाटतंय इथं आल्यावर, असं वाटतच नाही की मी उंचावर आहे. <laughs> आता तिकडे जाऊन बघू. आता थोडं पुढं आलेलो आहे तर मोठा प्रवाह बघण्यासाठी. हे बघा पूर्ण झाडी इकडे या रस्त्याला. मला वाटलं नव्हतं मी इथपर्यंत येईल, पण आलो यावेळेस. वजन कमी केल्याचा फायदा झाला मला, खूप फायदा झाला, खरोखर खूप फायदा झाला. स्लीप ॲपनिया गेला, आता काही प्रॉब्लेम होत नाही. इकडे लोकं आहेत, पोरं आहे, मुलं आलेली ऑलरेडी इकडे. किती मस्त आहे. आणि वरती गाव आहे, ती वरची वाडी.
हां, इकडे इकडे जरा हे बघा मुलं, इकडे मोठा प्रवाह. आणि इकडून तिकडे जातं पाणी आणि तिथून मग मोठा धबधबा तयार होतो. इकडून तिकडे जायला रस्ता आहे. हे बघा, इथून काही मुली आता चालत गेल्या आणि त्या म्हणतात की रोज इथं गावामध्ये चालत जातात. अशा वरच्या वाड्या कोकणामध्ये सगळीकडे आहेत. Raigad असो, सिंधुदुर्ग असो, रत्नागिरी असो, मला काही नवीन नाही. माझे गावबंधू पण अशाच वाड्यांमध्ये राहतात. थोडा पाण्याचा प्रॉब्लेम होतो कारण तिथे बोरिंग वगैरे लागत नाही कधी कधी, मग थोडासा प्रॉब्लेम होतो. मला वाटतं विहीर वगैरे असेल, बोरिंग लागली म्हणजे कातळ असेल तर नाही लागत, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं खालच्या वाडीत राहणं थोडं चांगलं असतं वरच्या वाडीपेक्षा. वरच्या वाडीतून नजारा चांगला दिसतो, प्रायव्हसी मिळते, पण खालच्या वाडीत जरा पाणी चांगलं मिळतं. आता आपण परत जाऊया त्या साईडला. मित्रांनो, इथून खालचा नजारा बघा. ते बघा, ते बारीक बारीक दिसतात का ते लोक आहेत तिथं उभे धबधब्यामध्ये. आणि इथून जर गेला घसरला तर डायरेक्ट खाली, म्हणून खतरनाक आहे बा. इथून पाय वाटे, हे बा ही पाय वाटे, इथून आलो मी. जर इथून कोणाचा तोल गेला, घसरला किंवा कोणी मस्ती केली तर डायरेक्ट तिथं जाईल, एकदम सरळ, एकदम खालीच डायरेक्ट. झाडाला वगैरे पकडला तर ठीक आहे, आहे तिथं छोटी छोटी रोपं आहेत, पण पडण्याची खूप शक्यता आहे. म्हणून अशा ठिकाणी यायचं जरा जपून. एकदम खतरनाक नजारा दिसतो म्हणजे वरतून जो नजारा दिसतो ना खतरनाक दिसतो. आणि मी तर गाई बैलांना पण एकदम कोपऱ्यावर चालताना बघितलेलं एकदा. गाई बैल तिथं इथं अशा कोपऱ्यांवर चालताना बघितलेलं. अर्थात त्या गावामधले असतील ते गाई बैल. आमचे पण गाई बैल असे कोपऱ्यावर चालतात. काही काही वेळेस ॲक्सिडेंट होऊ शकतो त्यांचा पण. खतरनाक आहे बघा ना, एकदम मस्त. नेहमीप्रमाणे बोलतो, निसर्ग जेवढा सुंदर तेवढा खतरनाक, लक्षात ठेवा. त्या ढगांमधून सुद्धा काही छोटे छोटे धबधबे येतात आहे. नंतर मग ते इथे येऊन मोठा होतो धबधबा. तेच आहेत ते धबधबे. कसं बघा ना, मस्त वाटतं, स्वर्गातून नद्या वाहतात असं वाटतं. इथून किती मस्त धबधब्याचा नजारा दिसतो बघा. पण जास्त जवळ जाणं चुकीचं आहे, कारण की इथं कठाड आहे, कठाड डायरेक्ट खाली जाणार. खाली लोकं दिसतात आहे मला. तेव्हा मस्त, एकदम मस्त.
आणि आता घरी निघायचं. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आता, कारण की पाऊस जोरात चालू झालेला आहे. मला निघायला पाहिजे, नाही तर जाताना प्रॉब्लेम होईल. आणि आज लोकलसुद्धा खूप लेट होत्या, त्यामुळं येताना उशीर झाला होता. आता माझ्या मते 4 वाजले असतील, तर मला निघायला पाहिजे. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर कमेंट जरूर करा, like share subscribe, free channel आहे, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझे मागचे व्हिडिओ बघायला विसरू नका, मी नेहमी सांगतो, प्लीज तेवढं करा. ओके, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.